नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या आणि माझं अंगण झाडून गुरांची झालवड पण झाली आणि पाण्याची लाईट आहे आता. 8 वाजता पाण्याची लाईट जाईल. त्याच्या आधी गुरांना वैरण आणून टाकायची इथलं मकवान. दुसरं काय वैरण नाही आता. इथं मकवान लावलेलं होतं गिनी गुरात, तेच काढून थोडं टाकायचं गुरांना. आणि लाईट जायच्या आधी पाणी भरायचं आपल्याला वैरण टाकून. दिवस उगवला आहे. चला आता मकवान काढून घेते मी इथलं. सगळ्या गुरांना वैरण टाकली आणि शेळ्यांना पण टाकली थोडी वैरण. पोरांच्या चालायचं आंघोळी. आणि आता आत्या प्यायचं पाणी भरते ते आणि पोरांच्या बाटल्या पण भरल्या. भरल्या का बाटल्या? बाल्याला काय सुट्टी आज शनिवार. राधा, आदू आणि बापूला शाळा आहे. बापू चालू आहे आंघोळ. ए, तुम्ही दोघं कधी करताय आंघोळ? मी घालू का? बरं चला घालते. हां, पाण्याची लाईट गेली आणि पोरं पण शाळेत गेली ती. 8:15 वाजले ते आता आणि मी लागते आता कपडे धुवायला. कपडे धुवून घेते आता.
कपडे धुवून झाले ते सगळे. आता कपडे वाळत टाकते मी. कपडे वाळत घालून झाले ती. आता गुरांना पाणी जाऊन सावलीला बांधते.
गुरं पाणी लावून सावलीला बांधली. चला आपल्याला आता जेवण करायची ती आणि जेवण करून जायचं आहे रानात. जेवण झाले ते आमची आणि आता चाललो आहे आम्ही माळावर. बाला आजीला वडत नाही तू काय? लवकर पोचला आजी का नाही रे बाल्या?
चल बघू कोण मोरे जातो. बस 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 बस.
चला.
बस, सोड सोड आता सोड.
आलोय आता आम्ही माळावर. बाल्या पण आज आमच्यासोबत माळावर आलाय. मामा गावात गेले तर मामा गावात नाही सर आणले त्याला पण माळावर. आणि आज माळावर आपल्याला ही डाळिंबीच्या बुडा जी नव्हती आली ते नव्हती काढून घ्यायची सगळी. वरची काय काढायची नाही, वरची पण काढायची, पण आता ह्या झाडाला काहीच नव्हती नाही. ज्या झाडाला फळ काहीच नाही आणि नव्हती जास्त आहे त्याची नव्हती काढायची. पण हे बाकीच्या झाडांना बुडात भरपूर नव्हती आलेले, ते सगळे नव्हते आपल्याला काढून घ्यायचे. आज फाउंडेशन पण राहिले आपलं करायचं हे तुकडं. बघू आता भाऊजीला टाईम मिळेल तेव्हा करायचे. सगळ्या झाडांना नव्हती फुटली बुडात, एखाद्या झाडाला नाही. आता ह्याला भरपूर आहे आणि ह्याला काहीच नाही. अशी काढून घ्यायची नव्हती आपल्याला सगळी.
आई कसली ग?
बाल्या तुम्हाला मदत करतो आज नव्हती काढायला. खरं म्हणतो का?
कसली ग?
हो ही असली, हो ही सांग का तुला कसली असती नव्हती? हो ही आहे का? हो ही आहे का? हे असं वडून काढायचं ही. ओके असं काढायचं वडून, हे असं टाकून द्यायचं काढून. नको पण तू सावलीला खेळ पेरू खाली चल. काट असते त्याला, काटो असते मग परत तुला शाळेत अभ्यास कसा करायला यायचा? चला मग पेरू खाली बस सावलीला खेळ तिथं.
आणि तो
हां हे काय आम्ही काढतो इथं सगळेजण दिसतोय आम्हाला तू इथं जवळ.
तुम्ही तिकडल्या लाईनीवर.
आम्ही तिकडे गेलो की तू पण तिकडे यायचं. हां हो नाही येत.
मग कोण आलं तर?
हे आहे की आपल्याला डाळिंबाच्या सावलीला बसायचं. जा बस जा पळ. आणि पाणी सांडू नको, कशाला प्यायला राहू दे पाणी आपल्याला. बस तिथं सावलीला.
वर पण आले भरपूर पण वर.
तर सुरुवात केली आता आपण नव्हती काढायला. निघती लगेच आणि निबार असेल तेच ताप करते बघा जरा.
हे बी असं नाही.
ते नाही काढायचं, त्याची कवळी काढायची वडून.
बरं.
हां तशी कवळी काढायची नुसती. काय काय झाड लगेच भरले जातात. हे बघा की झाड
तो कसं टाक भरले ते.
घ्यायची काढून सगळी. चला मी पण धरते माझ्या पात आता. एकदा आता पुढे गेले काय ऐकत नाही ते परत.
आता काय वाघ आहे होय?
हा वाघ नाही म्हणा, पण एकदा पुढे गेले की माणूस ऐकत नाही परत.
वाघ आहे. मग आता काय वाघ आहे होय?
मागच्या माणसानं किती बी पळू द्या परत, एकदा पुढे गेलेला माणूस आहे का ते परत पुढे जाते पटापटा. ह्या खालच्या वालमधली आपली नवती काढून झाली सगळी. आणि आता वाजले त्या 11:45. नवती काढून झाली. काय करायचं, पाणी प्यायचं. चला आत्या चला पाणी पिऊन येऊ आधी.
मला ताण नाही.
अहो चला थोडं थोडं पिऊन येऊ.
ये ना पिऊन, मी बसते ना.
बसते ना तुम्ही, बसता ना का?
हा नाही नाही बसली जा.
पात लावतो ना पाणी पिऊन असतावर. हे तर थांबा मग.
उगी येऊन जा रे कमर आणि पाय दुखते ते
आणू इकडे कॅटली मग
ताण नाही मला कुठे तरी आणलं तरी.
नका. बरं मी बाली पिऊन येतो आता.
वाटत नाही आता तर लय.
पाणी पिऊ आणि परत ह्या दुसरा वाल काढायचा.
आता एवढं तुकडं लागलं तर पाणी नाही ना काय नाही. पाणी प्यायचं पुन्हा घरी जाऊन.
आई कशी मध्ये दिसेल गोगल आई गोगल सोडली.
ओरखलं काढायला तुकडे ही, कारण नुसते बुडातच नव्हते काढायचे, त्याच्यामुळे ओरखती. आता एवढं तुकडं घ्यायचं आणि जायचं घरी लवकर, कारण ऊन होते आता भरपूर. परत दुपार नेऊन मग वरचं तुकडं घ्यायचं. दोन आता झाले म्हणजे दुपारनं काय एक तुकडा आरामात होते. ऊन उतरल्यावर आलं की. बाळा पी पाणी बाय, चल पिते मी पण. थांब देते मी, सांडशील थांब. ह्या दुसऱ्या वालची पण नव्हती खोडून झाली आपली. 1 वाजली आता आणि ह्या वालची पण नव्हती खोडून झाली. आता ऊन झाले भरपूर, आता घरी जायचे. आणि परत वरचा एकच वाल राहिलाय, त्याला परत दुपार न्यायचं. आत्या चला, कुठे गेला बाल्या?
ए थांब नको,
घे घे घरी घे, चल घरी घेते, चल बेड घे घरी.
घरीच घ्यायचंय. त्याला लावते वे घ्या तुम्ही, घ्या कोणतरी.
चला चला की आता का बसला उन्हाचं.
चला बाळा चल.
आई आजी बोटली घेऊन.
हो चला घरी चालू आता आपण. आता परत काय आणायचं नाही ह्याला, आपण जायचं परत. कुठे एकच तुकड राहिले, पटकन घेऊन जायचं परत.
आता घरी तुम्ही बघत.
हां
आता मला
नाही बाबा, टीव्ही बघत बस आता, आम्ही अजिबात डिस्टर्ब करत नाही तुला. लाईट पण आहे की अरे तुला हाय लाईट? आम्ही घरी गेले की आम्हालाच लाईट नसते कधी टीव्ही बघायला.
उड्डे बाबा उड्डे.
खाल्लंच नाही का?
आता सकाळचं खाल्लं नाही म्हणलं, आता द्यायचं नाही रे तिला, त्याचं तू खाऊन टाक आता. आणि कुठे गेले अजून बापू?
राधा लय हसत आलती ग बाई. काय भानगड आहे?
2:30 वाजले, त्या पोरांची शाळा सुटली.
पडशील, लागल मागचं पडशील.
शनिवार आज हाफ डे. आणि आता आम्ही सर्व बसलोय जेवायला.
पडशील इकडे ये.
जेवण झाले आणि दुपारच्या 3:30 वाजले ते आता. आता गुरांना आयते वैरण काहीच नाही, मकवान पण संपले, कडबा पण आणलेला तेवढा सगळा संपलाय. त्यामुळे आता दुपारी पण आता इथले वैरण काढायची आणि टाकायचे. चला आता इथले वैरण काढते गुरांना, मकवान आणि गिनीगोल पण काढायचे. मकवान आहे त्याच्यामुळं गिनीगोल सगळे एक शेवटी गेले. गिनीगोल पण कापून घ्यायचं, म्हणजे फुटवा फुटून गिनीगोलाला परत. ही अशी बेटाड व्हायला पाहिजे ती गिनीगोलाची मोठी मोठी, पण ही साईडनं मकवान असल्यामुळे ही अशी एक शेवटी गेले गिनीगोल. सकाळी नुसतं मी मकवानच काढलं होतं, आता गिनीगोल पण काढते म्हणजे वैरण काढून होईल पटकन. उरकलं पण काढायला आणि गिनीगोल पण परत फुटेल. थोडंसं औषध टाकून भिजवलं की येईल चांगलं परत. वैरण काढून झाली, मोठं मोठं दोन कवळं काढले तर आता गुरांना नेऊन टाकते. गुरांना वैरण टाकली आणि मी चालले आता माळावर. आपले एक तुकडं नव्हते काढायचे राहिले, तेवढं काढायचे जाऊन. 4 वाजले ते आता. आलोय आता डाळिंबीच्या बागेत आणि सुरुवात केली आता नव्हती काढायला. आम्ही दोघे जणी चालू आहे, आता काय आल्या नाही त्या. चला आता काढून घेऊ नव्हती. थोडं ताप करते जरा आणि जड जाते जरा बोडातले नव्हती काढायला. असे स्वच्छ करून घ्यायचे ते आपल्याला सगळे बुडं.
तर आता 5:30 वाजले त्या आणि आपली ह्या राहिलेल्या वालचे पण नव्हती खोडून झाली सगळी. आता चालले मी घरी. आता मी घरी आणि आत्यानं आणली रानातनं जाऊन कांद्याची पात चिरते त्या आत्या. कांद्याची पात करायची.
हा, पात करायची कांद्याची, शेवग्या शेंगाची थोडी आमटी करायची आणि पात ना खाणारी पात आहे ती समोर आप्पाराव.
बरं, कांद्याची पात. होय होय, कांद्याची पात आणि शेवग्याची शेंग.
शेवग्या शेंग आणि कांद्याची पात दोन्ही करायची.
ही शेळी यायला झालती त्यामुळं आत्या आल्या नव्हत्या दुपारनं माळावर. येली शेळी एक पाटरू झाले. आपल्या कुटुंबाचा नवीन सदस्य आता ही एक.
पात खुडतानाच बरं आलो.
एकच पाटरू झालं, दोन नाहीत झाल्या.
तर काय माहिती बाय नाही का दुसऱ्यांदा की काय माहिती आता.
पहिलं होती का हो? मग एकच एकच कसं काय झालं मग? असू दे, एक तरी झालं, तेवढं मोठं चांगलं होईल, एक तरी मोठं होईल.
काय असेल ते असेल आता.
चांगलं झाले पण. तरी म्हणलं कसं काय आत्या आल्या नाही त्या दुपारनं.
नाही निघाली होती, परत ती शिर्डी पसरली. मला वाटलं तिला काय झालं काय म्हणलं, पोटबीट फुगलं काय हिचं?
नाही वैरण टाकताना पण ती उठली नव्हती. दुपारी वैरण टाकली का तेव्हा पण ती उठली नव्हती.
मग म्हणलं थांबावं किनभर, मग थांबले आणि पुन्हा यायला लागली तर पुन्हा हे म्हणली मग थोडंच राहिले ना काही वाटत. मग मला रानात जाऊ कांद्याची पात आणावी चिरावी म्हणलं आपलं संध्याकाळचं तर होईल, नीटनेटकं करून ठेवलं म्हणजे पटक्याने उरकल.
हां झालं झालं.
मग गेली.
चला आज स्वयंपाक लवकर करावा लागेल. गॅस संपलाय आता.
मला उजेडात आपलं करून घ्या.
आता चुलीला सरपण आणायचे जाऊन आणि चुलीवर करायचा स्वयंपाक. दिवस मावळायला लागलाय पूर्ण. आणि हे तर खाली तालीला आलोय आपण सरपण न्यायला. गॅस संपल्याशिवाय माणूस सरपणाकडे वळत नाही हा. त्यात आपल्याला चुलीला निवारा पण नाही हो कुठं. लय वारं सुटते हो बाहेर. नाही तर काय नडत नाही चुलीचं, आपल्याला काय सवय आहे करायची, पण त्याला निवारा पाहिजे थोडा तरी चुलीला. चला आता सरपण काढते ते. आता हे दाव आणले मी, दाव हातरते आणि दाव्यावर रचते आता सरपण सगळं. सरपण काढून झाले. हे गटुडं आतेनं ते खालनं आणले दोघींनी, तोपर्यंत मी ते गटुडं काढले. आता सरपण घेऊन जाऊ घरी, कारण स्वयंपाक करायचा आहे. उजेड आहे तवर लाईट काही येत नाही लवकर. आता भाकरी करायचं सगळं सामान आणले बाहेर आणि चूल पेटवली.
बरोबर वाकडा आणाय हातराय नाही जावा बसा कोणी सुद्धा खाली उतरू नका. आणा जरा, आणा जा बरं.
चला आता भाकरी करून घेते मी आधी.
उभी ठेवतो काय?
चूल पेटली चांगली आता.
50 50 ले लो पीपर जेसीबी चपल्या ले लो ले लो ले लो जी.
राधा, ए राधा, पातान झाकाय, पातान झाकाय पाठीला वरनं काहीतरी पडेल.
और आपको पसंद आया तो फिर भी 100 पैसे का ले लीजिए. आम्हाला भाकर भरते. आ
काय करायचंय?
मला भाकर भरते.
चुलीवरल्या भाकरी बघून सगळ्याला खाऊ वाटायला लागलं काय?
आ सांग की, सांग ना.
चुलीवरल्या भाकरी बघून सगळ्याला खाऊ वाटायला लागलं.
आ बर, भाजी विशेष करते.
होय होय.
पात, कांद्याची पात,
आ?
कांद्याची.
कांद्याची आई, कांद्याची पात कसली ग? आई.
कांद्याची पात होय.
हा.
राणात आपण कांदा आणलेलं छोट
कांद्याची पान असते ती का
हा.
लावलेलं रानात.
हा.
आलेली, त्या कांद्याच्या पानाला म्हणते ती कांद्याची पात.
हा.
आवडते का?
भाजी.
हा.
बर. मी कधी आई मी कधी आई आई मी कधी खाल्ली नाही.
काय म्हणतो तो?
मी मला बघायची एकदा खाऊन.
बरं बरं, खाऊन बघ आता.
कोण बघायची
हा.
आज बघ खाऊन आता,
दादा? आजच खाऊन बघ भाकरी
हा.
आजच खाऊन बघ.
पात.
हम्म. एक भाकर कर माझ्यासाठी.
बाया दादा,
कधी खाल्ली नाही आणि आजच खा.
हा हा.
आणि चुलीवरची मस्तपैकी केलेली खा.
हा.
दादा खरं एक भाकर खायचा तू?
हम्म. हा.
बर, सगळी खा बर का.
आई. हा. आई मग तसली नाही आवडत, तुपाची आमटी दी.
अग बाय, दुपारची आमटी तू सकाळची आमटीच खा.
हा. हा.
पात आवडत नाही पप्पाचा कोण आहे तू?
एका जणाला पात आवडत. कोणाला कांदा नाही काय नाही, पप्पाला आवडतो का?
दादा कर बंद.
आई दे. बस.
काय भाकर झाली.
मस्त टम्म फुगली आपली, टम्म फुगली भाकर आपली.
गॅस संपल्याला आणूनच भरून लवकर. म्हणलं गॅस संपल्याला भरूनच लवकर आणून.
आणि भाकरी करते मी. आणि हे तात्या मला भाजू लागायला बसले, ते भाकरी भाजू लागायला लागले. ते अंधारात काय दिसना, त्याच्यामुळे आजू इथं बॅटरी धरून बसतो इथं.
<laughs> पोरांनी सगळं ऐकाय पाहिजे, पण एवढा गॅस भरून सांगितल्याला लगेच नाही ऐकाय पाहिजे. भाकरी तर चांगल्या खाय मिळते ते.
आई भाकर आमटी दे.
टम झाली पोळी आणि भाकर
दोन तन्वी
मस्त झाली बघ, एकटा झाली.
मस्त झाल्या भाकरी आपल्या. झाली शेवटची भाकर टाकली आता तव्यात.
तिकडून भाकर दिली ताटात तो गेली त्याच्यापाशी, दे आपा दे त्याच्यापाशी जा.
खरं शान असलं तर गॅस आणून भरून थोड्या दिवस.
भैया, त्याच्या लई इच्छा आहे गॅस आणून भरून म्हणून.
काय यार, भाकरी चांगल्या खायला मिळते चुलीवर.
आणायचं ना का गॅस मग?
काय भारी भाकरी झाली.
बघा आता तुम्हाला परवडतंय का?
होय, भाजू लागाय बसल रोज.
तुम्हाला रोज भाजायला बसावं लागेल. कंटिन्यू रोज. चला मग आता कॅन्सल गॅस आणायचा.
कंटिन्यू दोन टायमाला. दोन टायमाला.
बर.
चपात्या बिन भाकरी बी.
चला, तुमची तयारी आहे म्हणलं आमची पण तयारी आहे.
कोणी म्हणाल का ह्याला भाकर आहे, पोळी झाली नुसती ना. गबगबीत पुरणपोळी झाली आणि झाली भाकर.
चांगली झाले भाकरी.
आहे का कशी बी कर.
झाल्या भाकरी करून.
पोळीवाणी झाली.
आता कांद्याची पात करायची.
कसले असते ग?
झाले, काढा त्या.
डाळ टाकायची असते का?
हा, चला उठली मी इथं ना उठ.
बघितली वाटतं.
उठा मग.
पोरासनी जेवाय घालते. पच नाही बाळा.
इथं कांद्याची पात करून झाली आपली.
का करायचं?
आणि आता सगळे बसले ती गरम गरम जेवण करायला.
संडास कुठला आहे?
आता वाढते त्या सगळ्यांना जेवायला.
दर बाळा, खाशील का एवढी बघ. हम्म.
त्यांना खाल्ले नाही कधी, पहिल्यांदा खायला लागलाय का नाही रे?
कांद्याची पात कधी नाही खाल्ली.
सांग खाऊन कशी लागते मग.
बाळा बघा कशी झाली.
इथं त्या वाढायला लागल्या ते जेवायला आता सगळ्यांनी.
पोळण बाळा एकदम मोहरा सर नको.
बापू, तुला नाही का जेवायचं?
फुकून खा दादा.
तुला राधा, तुला काय द्यायचं?
मला काय नाही.
कशी लागते रे?
नुसती बसली मग जरा मागं सर ना.
चांगली लागते का? बर.
मामा, कशी झाली भाजी? चांगली झाली का? मामा बसले शनिवार सोडायला.
आज काय ते
छान म्हणते काय?
चांगली झाली बाय.
छान म्हणते का तसं?
आपल्या रानात आणलाय मुळं.
हम्म.
मोठं झालं का हो चांगलं?
होय, खायचं बाळा, हे खा, चांगलं आहे खा.
नसते ते खात मुळं ते.
हा. कशात तर प्लेट आणायचं का नाही ग साखर द्यायला? ह्याच्यात.